Chhatrapati shivaji maharaj हे नुसतं नाव जरी घेतलं तरी अंगात उत्साह संचारतो. त्यांनी केलेल्या एक एक पराक्रमाची आठवण होते आणि अभिमान नसानसातून धावतो. पण त्यांनी स्थापलेल्या स्वराज्यात जेव्हा त्यांचाच अप्रत्यक्ष अवमान होतो तेव्हा अंगातलं रक्त संतापाने उसळल्याशिवाय राहत नाही. नेमकं काय घडलंय असं आणि त्यात दोष कोणाचा, यावरूनही तापतंय का राजकारण? चला पाहूया Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, हेच महाराज कायम स्मरणात राहावेत म्हणून त्यांचे अनेक ठिकाणी पुतळे उभारले जातात. त्या पुतळ्यांकडे नुसतं पाहिलं जरी तरी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीची रीळ डोळ्यासमोरून जाते. पण जर याच पुतळ्याबाबत काय अघटित घडलं तर? दुर्दैवाने असंच घडले sindhudurg जिल्ह्यातील मालवणमधील Rajkot किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या पुतळ्याबाबत. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या पुतळ्याचे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच अगदी आठ महिन्याच्या आतच पतन झालंय. आता यावरून अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसतायत, त्या आपण पाहूच, पण त्याआधी जरासा या पुतळ्याचा इतिहास पाहूया. दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबर दरम्यानच या पुतळ्यासाठीची लगबग सुरू झाली. एक ते चार डिसेंबर या दरम्यान भारतीय नौदल दिन महोत्सव साजरा होणार होता. या नौदल दिनानिमित्तच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गात उभारायचा असं नौदलाने ठरवलं होतं. शिवरायांनी स्वतः किल्ले सिंधुदुर्गाची मुहूर्तमेढ मालवण किनारपट्टीवर रोवली. किल्ले sindhudurg व अनेक गडकोट उभारून त्यांनी अनेक समुद्र आक्रमणे रोखण्यात यश मिळवलं. यामुळेच महाराजांचा उल्लेख हा father of the Indian navy असा करण्यात येतो. त्यांच्या या कार्याला सलाम करण्यासाठी आणि त्यांना कायम आठवणीत ठेवण्यासाठी हा पुतळा सिंधुदुर्गात उभारण्याचं ठरलं. या कामासाठी नौदलाच्या Western Naval Command Chief of Staff Admiral General Sanjay Bhalla यांनी पाहणी करत आढावा घेतला. या संपूर्ण कामासाठी पाच कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. इतकं सगळं असूनही हा पुतळा आठ महिन्यांच्या कालावधीतच कोसळला. जरी पुतळा कोसळण्याचं कारण अद्याप समोर आलं नसलं तरीही निकृष्ट दर्जाचं काम याचमुळे हा संकट पुतळ्यावर आलं असं अनेकांकडून सांगितलं जातं. या पुतळ्यासाठी कल्याण येथील शिल्पकार जयदीप आपटे यांची निवड करण्यात आली होती. सहा फुटाचं मॉडेल पूर्ण झाल्यावर ते थ्री डी स्कॅन केलं गेलं. स्कॅन केल्यानंतर खरं तर मॉडेल हे सी एन सी तंत्रज्ञान फोम मध्ये कोरायचं ठरलं होतं, पण काही गणितं चुकली आणि ठरलेल्या वेळेत काम होणार नाही अशी चिन्ह दिसू लागली. तेव्हा अचानकच पूर्ण मॉडेल थ्री डी प्रिंट करण्याचं ठरवलं. शिल्पकारांनी अक्षरशः एका रात्रीत अठरा नवीन प्रिंटर उभे केले आणि प्रिंटचं काम सुरू झालं. थ्री डीच्या आधारे या पुतळ्याची जोडणी ही तब्बल सहाशे पन्नास तुकड्यांमध्ये करण्यात आली. थ्री डी प्रिंटिंगच्या आधारेच या पुतळ्याचं कास्टिंग केलेलं सहाशे पन्नास तुकडे तयार करण्यात आले. यानंतर त्याची जोडणी आणि जुळणी करण्यात आली. हे सगळं काम लहानपणी खेळलेल्या जिक्सॉ पझल सारखंच असतं. यानंतर पुतळा जागेवर जोडण्याचं काम ठरलं आणि हे काम सत्तावीस ऑक्टोबर पासून सुरू झालं असं स्वतः जयदीप आपटे यांनी सांगितलं. पुतळ्यासाठी आवश्यक अशा धातूंचा वापर केलाच गेला नसल्याने आणि समुद्र किनाऱ्यावरच्या वातावरणाच्या आव्हानात्मक स्थितीमुळे हा पुतळा कोसळल्याचा अंदाज बांधला जातोय. पण आता मात्र राजकीय वातावरणातही अनेक प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. काय म्हणतायत महाराष्ट्रातले राजकारणी, यावरही एकदा नजर टाकूया.
देशाचे पंतप्रधान जेव्हा एखाद्या स्मारकाचं किंवा वास्तूचं उद्घाटन करतात तेव्हा त्याचे काम हे दर्जेदार असेल अशी जनतेला खात्री असते. परंतु सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वर्षभरातच कोसळला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आहे. विशेष म्हणजे या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान मोदींनी त्यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आलं. ज्या अर्थी एक वर्षही पूर्ण न होता हा पुतळा कोसळला, त्या अर्थी याचं काम हे अगदी निकृष्ट दर्जाचं होतं. या अर्थानेही प्रधानमंत्री महोदय आणि जनतेचा देखील हा उघड उघड फसवणूक आहे. या पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं का झालं यासह इतर अनेक गोष्टींची कसून चौकशी होणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. क्वचितच जेव्हा एखादं स्मारक किंवा पुतळा उभारला जातो तेव्हा तो जनतेकडे सोपवण्याआधी त्याची पाहणी होणं आवश्यक असतं. कलाकार आणि शिल्पकारांवर या बाबतीत डेडलाईनचा दबाव टाकून चालत नाही. असा दबाव जर त्यांच्यावर टाकला तर कामात कसूर होऊन हा परिणाम होऊ शकतो. याबाबत raj thackeray यांची काय प्रतिक्रिया आहे तीही पाहूया. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा तो देखील अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारला गेलेला, असा कोसळतोच कसा? मुळात ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती का नव्हती? पुतळे स्मारक ही फक्त आपल्यासाठी राजकीय सोय झाली आहे. मी मागे पण अनेकदा म्हटलो आहे की महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गड किल्ले आहेत. पण महाराजांच्या नावाने राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातूनही काही मिळतंय का हे बघायचं इतकंच राहिलंय. ही प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतोय असं म्हणू शकतो. यावेळी खरंच जर आज छत्रपती महाराष्ट्रात असते तर ते महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी काय म्हणाले असते आणि त्यांना काय वाटलं असतं, असाच प्रश्न तुम्हा आम्हाला सर्वांनाच पडतो. कोणत्याही गोष्टीचं किती राजकारण करायचं आणि जनतेचं लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायचं, हीच आजच्या सगळ्याच राजकारण्यांची रीत झाली आहे. एखादा मुद्दा हा राजकारणी नसून तो भावनिकही असू शकतो, हेच आजचे राजकारणी विसरून गेल्याचं दिसतंय. याबाबत स्पष्ट सांगायचं झालं तर एका प्रतिक्रियेवरूनच बोलू. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सोमवारी मालवण राजकोट किल्ल्याला भेट दिली. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी मालवण येथे शंभर फूट उंच पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा यासाठी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करू. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर chhatrapati shivaji maharaj यांच्या कार्याचा गौरव होईलच असा नव्याने पन्नास फूट उंच चबुतरा व शंभर फूट उंच पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा, तोही महाराष्ट्र सरकारने उभारावा म्हणून मी पाठपुरावठा करणार आहे. महाराजांची कीर्ती या अशा फुटांमध्ये मोजता येईल का, इतकाच प्रश्न आज हा व्हिडिओ बघताना स्वतःच्या मनाला करा, तेव्हा याचं उत्तर तुम्हालाच मिळून जाईल. महाराजांनी अनेक गड किल्ले बांधले. ही बांधकामे जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची आहेत, तरीही अजूनही सुस्थितीत. युद्धामुळे आणि आक्रमणामुळे पडझड झाली, पण मूळ साचा मात्र अजूनही सुस्थितीत आहे. तेव्हा या वास्तू वा स्मारके किंवा पुतळे बनवताना गूळ आणि चुन्याचा वापर केला जायचा, त्यामुळे बांधकाम हे पक्क असायचं. आता तंत्रज्ञान आलं, पण बांधकाम मात्र पोकळ झालं. ज्या महाराजांच्या काळाने स्थापत्यकला, शिल्पकला अशा शास्त्रांचा उत्तम नमुना नजराणा म्हणून आजच्या पिढीला द्यावा, त्याच महाराजांचा पुतळा निकृष्ट बांधकामामुळे कोसळावा ही किती निंदनीय गोष्ट आहे. याच गड किल्ल्यांच्या संरक्षणासाठी झटणाऱ्या संभाजीराजांनीही या घटनेवर काय प्रतिक्रिया दिली तेही बघूया. पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन व शिल्पशास्त्रास अनुसरूनही नसलेला व घाई गडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वर्षभरात कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब कोणती नाही. अशा परिस्थितीत महाराजांच्या किल्ल्यावर आपण कोणत्या अधिकाराने बोलणार? आता त्या ठिकाणी पुनश्च महाराजांचं उचित स्मारक उभारणं गरजेचं आहे. पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्षेने परत काही गडबड करू नये. उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे. आता या काही प्रतिक्रिया पाहिल्यानंतर पुतळ्याच्या पतनानंतर काय घटना घडल्या तेही पाहूया. शिवसेना ठाकरे गटातील वैभव नाईक यांनी सामाजिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन थेट तोडफोडच केली. पुतळ्याचे काम चांगल्या दर्जाचे नसल्याने तो कोसळला असा आरोप त्यांनी बांधकाम विभागावर केलाय. याबाबत सामाजिक बांधकाम विभागाने हा दोष नौदलाचा असल्याचं सांगितलंय. याबाबत आधीच त्यांनी पत्राद्वारे नौदलाला कळवले असल्याचेही स्पष्ट केलंय. हे पत्रही आता समोर आलंय. काय आहे हा पत्राचा मजकूर तोही पाहूया. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौसेना दिनानिमित्त मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्याचे बांधकाम करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आपल्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे शिल्पकार श्री जयदीप आपटे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची डागडुजी करण्यात आली होती. परंतु सद्यस्थितीत पुतळ्याचे जॉईंट करण्यासाठी आपण नट बोल्टचा वापर केला होता. त्या नट बोल्टला आता पावसामुळे आणि समुद्र किनाऱ्यावरील खाऱ्या वाऱ्यांमुळे गंज पकडलाय. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा विद्रूप दिसत आहे. तसेच राजकोट किल्ल्यावर पर्यटकांची वर्दळ ही वर्षभर सुरूच असते. त्यामुळे पर्यटक, स्थानिक ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी इत्यादींनी याबाबत नाराजी व्यक्त केली. त्यामुळे आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत तात्काळ कळवण्यात येते ही विनंती. त्यामुळे आता यामध्ये दोष कोणाचा? पाच कोटी रुपये खर्च करूनही या पुतळ्याचं काम इतकं हलकं का? याबाबत भ्रष्टाचार झालाय का? पुतळा मिश्र धातूंचा आणि पाच टन वजनाचा होता.
इतका वजनी पुतळा तोलून धरण्यासाठी आधार म्हणून पुतळ्याच्या आत आणि त्याखाली असा दहा ते बारा टनाचा धातूचा वापर आवश्यक असतो. तो यात झाला होता का? सरकारी तारखा सांभाळण्याच्या नादात पुतळ्याच्या घडणीला कमी वेळ दिला गेला का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे ही अनुत्तरितच राहतात. या पुतळ्यांपेक्षा जनतेला महाराजांचे गड किल्ल्यांचं संवर्धन हवंय असंच यातून दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पुन्हा हा पुतळा चांगल्या पद्धतीने बांधला जाणार का? पुतळ्यामागे राजकीय अजेंड्याचा वापर होणार का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.